आणि मुंबईवरनं येताना आपल्याला डावीकडे जायचे आहे मित्रांनो. पुण्याहून येताना आपल्याला उजवीकडे जायचं आहे. पुणे पुणे मुंबई खटकाळा कामशेत फाट्याजवळून आपल्याला डावीकडे फिरायला जायचं आहे मित्रांनो. कामशेत स्टेशनपासून रेल्वे गेट क्रॉस केल्यानंतर अवघ्या एक ते दीड किलोमीटर अंतरावर आपल्याला वाडिवळे गावचा पाटी लागते, पण तिथेच तुम्हाला श्री क्षेत्र संगमेश्वर मंदिर असा बोर्ड दिसेल मित्रांनो. तिथून तुम्हाला उजवीकडे जायचं आहे मित्रांनो. कामशेतपासून अवघ्या अडीच ते तीन किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र संगमेश्वर कामशेत आहे. श्री क्षेत्र संगमेश्वर कामशेत मावळ हे इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेलं आहे. इंद्रायणी नदीच्या तीरावर श्री क्षेत्र संगमेश्वर वाडिवळे तीर्थक्षेत्र आहे मित्र. आपण आलो आहे संगमेश्वर कामशेत मावळ. संगमे इंद्रायणी नदीच्या तीरावर वसलेले हे तीर्थक्षेत्र आपण पाहणार आहोत. ते चला पाहूया आपण संगम संगमेश्वर मंदिराचे अलीकडच्या काळात नूतनीकरण करण्यात आले आहे. नूतनीकरणाबरोबरच मंदिरासमोर दीपस्तंभ उभारण्यात आला आहे. सुंदर अशा नक्षीकामात हा दीपस्तंभ आहे. मंदिराचा परिसर हा अतिशय सुशोभित असा करण्यात आला आहे. तस महाशिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरते. प्रथम आपण संगमेश्वराचे दर्शन घेऊया.
ओम शिव शंभो महादेवा. ओम नमः शिवाय. महादेव. ओम नमः शिवाय. ओम ओम नमः शिवाय. ओम शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम पार्वती नमो. ओम नमः शिवाय. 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 हरिओम. मंदिरातील आतील गाभारा हा जुनाच आहे. अखंड दगडामध्ये काळ्या पाषाणामध्ये आहे. संगमेश्वर मंदिराला लागूनच श्री विठ्ठल मंदिर. नमो श्री पांडुरंगा विठ्ठला मायबापा गोपाल कृष्णा. ओम नमः शिवाय. मंदिराच्या आतील भागामध्ये पहिल्या भागात गणपती, दुसऱ्या भागात विठ्ठल रुक्मिणी आणि शेवटच्या भागात दत्तात्रेयाची मूर्ती स्थापित करण्यात आली आहे. कामशेतपासून जवळच असे असलेल्या निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या ह्या संगमेश्वर मंदिराला अवश्य भेट द्या. तुम्हाला ह्या मंदिराच्या परिसरात आल्यानंतर एक वेगळा आगळा सुखद अनुभव अनुभवायस मिळेल. तरी अवश्य या संगमेश्वर मंदिराला एकदा तरी भेट द्या. तर हे नाणे माव मावळकडून येणार येणारी आंध्रा आणि लोणावळ्याकडून ये येणारी इंद्रायणी या दोन नद्यांच्या संगमावर वसले आहे.
मंदिरालगतच इंद्रायणी नदीचं पात्र आहे. हे न नदीचं पात्र दाखवतो. मंदिरालगत जो भला मोठा असा दगड आहे, पत्थर आहे, ह्या ह्या खडकावाला पहा असंख्य असे छिद्र आहेत आणि ही छिद्र संपूर्ण तुम्हाला मी दाखवतोय. आणि मोजता येणार नाही एवढी छिद्र आहेत, ह्या एकसारखी छिद्र आहेत सगळी मी दाखवतो. हे नदी पात्रातला खडक आहे आणि हा खडक उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात माणसाचं मन आकर्षून घेतल्याशिवाय राहत नाही. हा नदीचा विहंगमय नजराणा. लोणावळ्याहून येणारी इंद्रायणी आणि याच इंद्रायणीला गोवित्री नाणेमावळ इकडून येणारी आंध्रा नदी मिळते आणि ह्या इंद्रायणी आणि आंध्रा ह्या दोन्हींचा संगम होऊन या संगमेश्वराच्या जवळ संगम होतो आणि पुढे कामशेतकडे याचा प्रवास होतो. संगमेश्वर हा व्हिडिओ आवडल्यास मावळ शक्ती या यूट्यूबला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.